तापी नदीला खूप पाणी येलंय.
मी बी जरा मी मी बसतो.
तापी नदी डॅम प्रकाशा केदारेश्वर महादेव मंदिरजवळ प्रकाशा डॅमला प्रकाशाचे तेरा दरवाजे पूर्णपणे ओपन आहे. बघू शकताय तुम्ही, पाण्याचा स्रोत वाढल्यामुळे पाणी इतके दूरपर्यंत येऊन बघू शकता तुम्ही, पाणी इथपर्यंत आलेले आहे. तुम्ही किनाऱ्यावरून शूट करत आहे, बघू शकता तुम्ही.
हा.
तापी नदीले भाऊ पाणी येलं आहे. अजून पाणी वाढा नके, अजून अकरा गेट उघडा आहे, अजून गेट उघडा ना बाकी गेट.
तापी नदीला पूर आलेला आहे. गोमाई नदीला गोमाई नदीचे पाणी वाढल्यामुळे प्रकाशा तापी नदीचे अठरा गेट पूर्णपणे ओपन आहे. बघू शकताय तुम्ही, पाण्याचा स्रोत पूर्णपणे वाढलेला आहे, ओव्हरफ्लो झालेला आहे. दस वेगाने पाणी वाहत आहे. बघू शकताय तापी नदीला. हा इकडच्या साईडचा व्हिडिओ आहे. आकडा नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे आपला. हा पुढचा भाग आपण बघितला. आता आपण मागचे शूट बघू श- बघू बघू आता मागच्या वरच्या साईडला बघू. आता पाण्याचं दृश्य कसं पाणी दिसत आहे आपल्याला. आपण वरच्या पा वरच्या भागाला आता पाहू स पाहू शकता तुम्ही. आता वरच्या भागाला पण पाण्याचे ओव्हर स्पीड आहे. वरच्या भागाला पाणी हे बघू शकता तुम्ही, तिकडून गोमाई नदी आलेली, इकडून तापी आलेली, दोन्ही नद्यांना पाणी आलेले आहे.
तापी नदी ओव्हरफ्लो.
त्यामुळे पाण्याची वा पातळी वाढल्यामुळे तापी नदीला पूर आलेला आहे.
हे राहुल त्याला आकडा देख ना.
बघू शकताय तुम्ही, पूर्णपणे ओव्हरफ्लो झालेलं आहे पाणी. तेरा गेट चालू आहे सध्या आता, तरी पाणी वाढण्याची शक्यता आहे अजून. एकदम दिसायला एकदम छान दृश्य, एकदम एक नंबर मोहक दृश्य आहे.
येतं त्याने गावानं.
प्रकाश येथे डॅमावरून बघू शकता तुम्ही दृश्य, एक नंबर दृश्य आहे. इकडे प्रकाशा डॅम आहे, हे बघू शकता प्रकाशा डॅमाला आहे आम्ही. तापी नदी प्रकाशा बॅरेज बघू शकताय पाणी तुम्ही, एकदम स्पीडने वाहत आहे पाणी. हा व्हिडिओ स्लो मोशनमध्ये काढल्यामुळे आपल्याला असं दिसत आहे पाणी पूर्णपणे फास्टमध्ये वाहत आहे, पूर्णपणे जलमग्न झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, केदारेश्वर महादेव मंदिरजवळचे फुलकडे पण पाणी फुलं आहे. बघू शकताय, असं पाणी वा पाणी वाढण्याची शक्यता अजूनपर्यंत आहे. पाणी वाढू वाढू शकता अजून पण, कारण की वरती पाणी चालू आहे, त्याच्यामुळे पाणी वाढू शकतं अजून पण. आता सध्या तेरा गेट चालू आहे, बघू शकताय तुम्ही. जय तापी माता की जय. हर हर महादेव शंभो शंभो.